श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपण नेहमीच आपल्या स्वामी सेवेत स्वामींचे असंख्य चमत्कार पाहत असतो. स्वामी लीला आपण स्वामी सेवा करत असताना अनुभवत असतो. मात्र जेव्हा सर्व संपल्यासारखे वाटते, जेव्हा सर्व काही अशक्य असते, तेव्हा स्वामी भक्तांच्या आयुष्यात चमत्कार घडवून सर्व कसे शक्य करतात. एखाद्याच्या संपलेल्या आयु पुन्हा नव्याने कसे प्रकाश आणतात, संपलेल्या नशिबाचे फासे स्वामी कसे बदलवतात, हे तुम्हा सर्वांनाच आज आपल्या या नवीन आणि सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे आशापुरी येथे राहणाऱ्या स्वामी भक्त ताई सौ भक्ती देशमाने या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. या वाक्याची प्रचिती घडून माझ्या आयुष्यात सर्वात मोठा चमत्कार घडवणारा हा प्रसंग. मी सौ भक्ती देशमाने गेली कित्येक वर्ष मी स्वामी सेवा करत आहे. खरं तर ते म्हणतात ना की स्वामी सेवा मिळण्यासाठी पूर्वजन्माची काहीतरी पुण्याई असावी लागते आणि खरंच ती पुण्याई माझ्याकडे असल्याचे मला सार्थक वाटते. माझ्या घरात माझे पती, माझी दोन मुलं आणि आमचे स्वामी असे आम्ही पाच जण. स्वामी हे आमच्या घराचे सर्वस्व. आम्ही कुठेही बाहेर गेल्यानंतर घरामध्ये काही खाऊ आणला, घरामध्ये काहीही बनवलं तर सगळ्यात पहिले मी किंवा माझी मुलं स्वामींसमोर ते ठेवायचे. स्वामी जोपर्यंत ग्रहण करत नाहीत तोपर्यंत आम्ही काहीच खात नसायचो. स्वामींना दिल्याशिवाय आम्ही घरातलं अन्नही कधी खात नव्हतो. माझा मोठा मुलगा हा सातवीत तर छोटा मुलगा हा चौथीत. खरं तर माझा छोटा मुलगा जन्मापासूनच खूप वीक होता. तो नेहमीच आजारी असायचा.
आम्ही जेव्हा त्याची पत्रिका पाहिली तेव्हा त्या पत्रिकेमध्ये त्याला अनेक अडथळे सांगितले होते. खरं तर आरोग्याची त्याला पहिल्यापासून भीती. शिवाय माझ्या आणि माझ्या पतीच्या कुंडलीतही आमच्या दुसऱ्या अपत्याला म्हणजे आमच्या छोट्या मुलाला अत्यंत अल्प आयुष्य सांगितलं होतं. त्यामुळे आम्ही नेहमीच चिंतेत असायचो. त्याच्याबद्दल आम्ही नेहमीच विचारात असायचो. त्याला काहीही झालं की आम्ही घाबरायचो. त्याच्यासाठी खरं तर मी स्वामी सेवा खूप वाढवली होती. दिवस रात्र मी स्वामी सेवा करत असायचे. कितीतरी गुरुचरित्र पारायणे आणि कितीतरी मी सारामृत पारायणही केली होती. अशातच मेची सुट्टी लागली. माझा मोठा मुलगा बहिणीकडे म्हणजे त्याच्या मावशीकडे पाहुण्या गेला. त्यानंतर घरी मी, माझा छोटा मुलगा आणि माझे पती आम्हीच होतो. त्याच दरम्यान माझ्या मुलाला कावीळ झाली. शिवाय टायफॉईडची लागण लागली. खूप उपचारानंतरही त्याचा ताप काही कमी होत नव्हता. तेव्हा मी स्वामींसमोर संकल्प केला. स्वामींना विनवणी केली. स्वामींसमोर सव्वा लाख जपांचा मी निर्धार केला आणि स्वामी जपाला सुरुवात केली. खरं तर दिवसभर मी स्वामींचा जप करायचे आणि वेळ काढून मी श्री स्वामी समर्थ हा मंत्र वहीवर सुद्धा लिहायचे. असेच सात दिवस गेले आणि आठवा दिवस उजाडला. मी सेवाच करत होते आणि त्याच दरम्यान माझा मुलगा हॉलमध्ये सोफ्यावर बसला होता. तो टी व्ही पाहत होता आणि तितक्यातच तो किंचाळून उठला. त्याच्या किंचाळण्याचा आवाज मला आला आणि मी पूजेतून उठले. जे स्म नामस्मरण मी करत होते ते मी थांबवले. जेव्हा मी त्याच्याजवळ येऊन पाहिले तर त्याच्या पायाला एका भल्या मोठ्या नागाचा वेढा होता. इतक्या वर्षात कधीही आमच्या घरात किंवा घराच्या शेजारी कुठेही कुठला साप आम्हाला दिसला नव्हता. पण आज अचानक घरात साप कसा आला आणि त्याच्या मुल त्याच्या येण्याने माझा मुलगा हा किंचाळत होता. नागाचा वेढा माझ्या मुलाच्या पायाला घातला. मीही ओरडायला लागले. आरडाओरड करून शेजारचे पाजारचे सर्वच लोक जमा झाले. सगळी पाहणारी लोक थक्क होती, कारण हा प्रसंग पहिल्यांदाच सगळेच लोक पाहत होते. तितक्यात कुणीतरी सांगितले की हा नाग मोठा आहे, याला पकडायला सर्पमित्राला बोलवायला हवे. मग शेजारच्याच एका व्यक्तीने सर्पमित्राला बोलावले, पण तोपर्यंत त्या नागाने माझ्या मुलाच्या पायाला दंश केला होता. माझा मुलगा तिथेच बेशुद्ध झाला.
मी तिथे जाण्याचा खूप प्रयत्न केला, पण शेजारच्या काही बायकांनी मला घट्ट पकडून ठेवले. मी ओरडत होते, किंचाळत होते, मला काहीच कळत नव्हते. नेमके त्याच दरम्यान माझे पतीही कामावर गेले होते. माझ्या पतीलाही वार्ता कळाली आणि तेही कामावरून घरी आले. सर्पमित्र यायला जवळपास एक सव्वा तास होता, कारण आमच्या घरापासून ते खूप लांब होते. मध्ये ट्रॅफिक होती, त्यामुळे त्यांना वेळ लागणार होता. आता काय करावे सुचत नव्हते. मी स्वामींसमोर गेले, माझं डोकं स्वामींसमोर आपटू लागले आणि त्या एका क्षणात सापाने वेढा सोडला. तो साप आता घरातील स्वयंपाकघरात आला. सगळीच लोक त्याच्यावरती लक्ष ठेवून होते. पाहता क्षणी सर्पमित्र तिथे आला. त्याने संपूर्ण घरभर त्या सापाला शोधले, संपूर्ण घराच्या बाहेरही पाहिले, मात्र त्या पाच मिनिटांच्या कालावधीत तो साप कुठे गेला हे कुणाला कळलेच नाही. माझ्या मुलाला आम्ही ॲम्ब्युलन्सने हॉस्पिटलला नेले. दोन हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर त्यांच्याकडे सोयी नसल्याने त्यांनी आम्हाला पुढे पाठवले. त्यानंतर सरकारी हॉस्पिटलमध्ये आम्ही त्याला नेले, कारण सापासंदर्भात सगळ्या सोयी सवलती ह्या त्याच हॉस्पिटलमध्ये होत्या. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी त्याला इमर्जन्सी ॲडमिट केले, उपचार सुरू केले, बऱ्याच प्रक्रिया केल्या. खरं तर या सगळ्याच गोष्टींमध्ये पाच तास उलटून गेले. माझ्या मुलाचा श्वास पूर्णपणे बंद झाला. त्याने रिस्पॉन्स देणं पूर्णपणे बंद केलं आणि तेव्हा डॉक्टरांनी बाहेर येऊन तो गेला आहे असे आम्हाला सांगितले. मी जोरजोराने रडत होते. मी स्वामींना दोष देत होते. त्याचं आयुष्य कमी आहे हे आम्हाला आधीच माहिती होते, पण आमचा स्वामींवरती विश्वास होता. डॉक्टरांनी सांगितले की शेवटचं एकदा तुम्ही पाहून या. मी जेव्हा आत गेले, माझ्या मुलाला मी पाहिले, त्याचा तो निरागस चेहरा पाहून मी खूप जोरजोराने रडू लागले. त्याचे वडीलही रडत होते. मी माझं डोकं माझ्या मुलाच्या छातीवर ठेवलं आणि मी त्याला घट्ट मिठीत पकडलं आणि त्या क्षणात एक चमत्कार व्हावा असा चमत्कार घडला. ताई म्हणतात तुम्हाला खोटं वाटेल, पण जसं मी माझ्या मुलाला कुशीत घेतलं तसे त्याच्या हृदयाचे ठोके पुन्हा चालू झाल्यासारखे वाटले. मी माझ्या पतीलाही सांगितले की आपल्या मुलाच्या हृदयाला हात लावा, त्याच्या ठोक्यांचा आवाज येत आहे. आम्ही डॉक्टरांना बोलवले. डॉक्टरांनी बघितले तर माझ्या मुलाचे बंद झालेले ठोके हे पुन्हा सुरू झाले. ते स्वतः म्हणाले, हे काय मिरॅकल आहे, हा काय चमत्कार आहे. आम्ही आत्ताच बाहेर आलो आणि तुमचा मुलगा हा पूर्णपणे निश्वास होता, त्याचा श्वास थांबला होता, ठोके थांबले होते. आम्ही सगळ्या मशीनही लावल्या पण त्याचा रिस्पॉन्स शून्य होता.
मग अचानक हे काय घडले? डॉक्टरांनी पुन्हा प्रक्रिया सुरू केली. सगळा स्टाफ जमा झाला. या चमत्काराला पाहण्यासाठी डॉक्टरांच्या ओळखीचे काही डॉक्टरही जमले. आमच्या गावातले सदस्य आले. संपूर्ण हॉस्पिटल सर्व काही लोकांनी भरलं होतं. डॉक्टरांनी आठ तास रिस्क्यू ऑपरेशन केलं. आठ तासानंतर डॉक्टरांनी पुढचे चोवीस तास आम्हाला मेजर सांगितले. पण चोवीस तासही उलटले आणि माझा मुलगा शुद्धीत आला. चोवीस तासानंतर तीन दिवस आम्ही हॉस्पिटलला होतो आणि तीन दिवसानंतर आमचा डिस्चार्ज झाला. आम्ही घरी गेलो आणि दोन दिवस माझ्या मुलाने आराम केल्यानंतर सगळ्यात पहिले आम्ही अक्कलकोटला गेलो. मुलाला अक्कलकोटला दर्शनासाठी नेले. तिथे औदुंबराच्या झाडाखाली बसले असतानाच वयस्कर गृहस्थ आमच्या शेजारीच बसले. त्यांनी विचारले, तुम्ही कुठून आलात? आम्ही सांगितले की आम्ही आशापुरीवरून आलो आहे. तेव्हा माझ्यासोबत घडलेली हकीकत मी त्यांना सांगितली आणि त्यांनी मला सांगितले, अगं हे सगळं आम्हीच तर घडवले. त्यांनी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवला आणि ते गृहस्थ तिथून निघून गेले. पण जेव्हा ते तिथून निघून गेले तेव्हा तिथे एक मला गोटी भेटली. आता ही गोटी कुठली मला कळेना. त्या व्यक्तीच्या खिशातली एखादी महत्त्वाची वस्तू ती असावी. खरं तर ती गोटी आहे हेही मला सुरुवातीला कळाले नाही. मी त्यांना बघण्यासाठी, शोधण्यासाठी बऱ्याचशा अंतरावर गेली, पण त्या दोन मिनिटांमध्ये ते गृहस्थ कुठे गायब झाले मला कळालेच नाही. मग ती गोटी घेऊन मी माझ्या पतीजवळ गेली. माझे पती त्यावेळेस थोडेसे लांबच्या अंतरावर होते. मी त्यांना सांगितलेली हकीकत ऐकल्यावर माझे पती म्हणाले, अगं ती गोटी तुला भेटली का? मग लक्षात ठेव, ती स्वामी कृपा होती. ते स्वामीच असतील. आणि तेव्हाच त्यांनी असा आशीर्वाद दिला आणि ते गोटी सोडून निघून गेले. जेव्हा आम्ही घरी आलो ती गोटी मी सांभाळून ठेवली. घरी आल्यानंतर त्या रात्री मला स्वप्न पडले आणि त्या स्वप्नात मला ते गृहस्थ पुन्हा एकदा दिसले. या स्वप्नात मला ते श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतार घेताना दिसले आणि तेव्हा मला कळून चुकले की ते स्वामी होते. म्हणजे साक्षात अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज आम्हाला दर्शन देण्यासाठी तिथे अवतरले. प्रसाद स्वरूप त्यांनी ती गोटी दिली. खरंच माझ्या मुलाचे आयुष्य संपले होते. त्याच्या पत्रिकेत, अगदी आमच्याही पत्रिकेत माझ्या मुलाचे आयुष्य अल्प होते. काळ आलेला, वेळ आलेली, सगळं काही समोर होतं, पण स्वामी कृपा आमच्या पाठीशी होती. स्वामी शक्ती होती आणि या स्वामींच्या शक्तीने माझ्या मुलाचं मरण पुन्हा परत गेलं. त्यानंतर आम्ही काही महिन्यांनी ज्योतिषांकडेही गेलो. ज्योतिषांकडेही गेल्यानंतर काही मुलाची शांती आहे का असेही विचारले. तेव्हा त्यांनी सांगितले, खूप भाग्यवंत आहात, इथे स्पष्ट दिसतंय की तुमच्या मुलाचं आयुष्य खूप कमी होतं.
कदाचित तो साप तुमच्या मुलाला संपवण्यासाठीच आला असावा, मात्र तुमच्या नामस्मरणाने, तुमच्या सेवांनी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपांनी तुमच्या आयुष्यात घडणारा हा अघटित प्रसंग टळला असावा. खरंच तुमच्यावरती स्वामींची खूप मोठी कृपा आहे आणि त्यामुळेच आज फक्त तुमचा मुलगा जिवंत आहे. ताई म्हणतात, ज्योतिषांचेही ते शब्द ऐकले. येणारा जाणारा प्रत्येक जण म्हणत होता की ही फक्त स्वामी कृपा आहे. त्यावेळीस माझ्या डोळ्यात फक्त आणि फक्त पाणी येत होते. खरंच जेव्हा डॉक्टरांनी प्रयत्न करणे सोडले, जेव्हा डॉक्टरही हतबल झाले, तेव्हा माझे स्वामी माझ्या मदतीला धावून आले. इतक्या वर्ष केलेल्या सेवेचं स्वामींनी मला फळ दिले. खरंच स्वामी आहेत, फक्त स्वामी आहेत आणि स्वामीच आहेत हे मला त्या क्षणी कळून चुकले. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा किती अत्यंत चमत्कारिक, अंगावर शहारे आणणारा हा अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवरती शेअर करा आणि असे छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.